Wiltoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty-five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Valsang police station हद्दीतील असलेली नवीन विडी घरकुल पोलीस चौकी अंतर्गत गुन्हेगार प्रवृत्तीचा जावेद बानखरी यांनी सर्रासपणे खुलेआम घरगुती गॅस भरण्याचा काम चालू केलेला असून तरी सदरील बेकायदेशीर व्यवसाय त्वरित बंद होऊन जावीद बानखरी या इसमावरती प्रति प्रतिबंधात्मक उपाययोजना होणेबाबत वरील उपरोक्त विषयास अनुसरून संघटनेच्या माध्यमातून आपल्या वळसंग पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी नवीन विडी घरकुल पोलीस चौकी अंकित सर्रासपणे सुरू असलेल्या अवैध घरगुती गॅस व्यवसाय आपल्या निदर्शनास आणून देत सध्या आपल्या वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या घर घरकुल पोलीस चौकी स्टेशन बेकायदेशीरपणे गुन्हेगार प्रवृत्तीचा इसम नामे जावीद बानकरी हा बेकायदेशीरपणे घरगुती गॅसचा व्यवसाय करीत आहे. माननीय साहेबास विनंती, वरील गंभीर विषय प्रति तातडीने योग्य त्या उपाययोजना करून तात्काळ सर्रास खुलेआमपणे चालू असलेल्या अवैध घरगुती गॅस धंदा कायमस्वरूपी बंद करून संबंधित पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्याकडून यापुढे पोलीस स्टेशन अंकित कोणत्याही प्रकाराचा अवैध व्यवसाय अगर व्यावसायिकास थारा देणार नाही अशा स्वरूपाचे लेखी प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात यावे व केलेल्या कारवाईप्रसंगी तक्रारदारास सात दिवसाच्या आत लेखी अवगत करण्यात यावे ही विनंती.